नमस्कार, आज आपण एक सरकारी नोकरदार मुलीच्या संदर्भात माहिती देणार आहे. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमचे ऑफिस पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्र, छत्रपती संभाजीनगरला आहे. तर मुलगी ही सिल्लोड तालुक्यातील आहे. 94चा तिचा जन्म आहे. 5 फूट 6 इंच तिची हाईट आहे. शेतकरी कुटुंबातील सुंदर, समजदार अशी मुलगी आहे. सध्या ती पोलीस या पदावर कार्यरत आहे. ज्यांना पोलीस खात्यातील सरकारी नोकरदार मुलगी चालते त्यांनी 9403414087 या नंबरवर संपर्क करावा. मुलगी शेतकरी कुटुंबातील असल्यामुळं खूप अशी समजदार आहे, मेहनती आहे, मनमिळाऊ तिचा स्वभाव आहे. तर सिल्लोड तालुक्यातील मुलगी आहे. तिला नगर जिल्ह्यातील मुलगा असेल तर उत्तमच, पुण्यातील असेल तरी चालेल, नाशिक जिल्ह्यातील असेल तरी चालेल, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील असेल तरी चालेल. तर या जालना या परिसरातील आसपास असावं, कुठंतरी धागादोरा निघणारा असावा. फार अशी काही तिची मोठी अपेक्षा नाही. दोघा मिळून फक्त मुलगा हा गव्हर्मेंट सर्वंट असावा, कारण तीही गव्हर्मेंट सर्वंट आहे. तिची अपेक्षा आहे की सरकारी नोकरदार असेल तर उत्तमच, जर नसेल तर चांगला इंजिनियर असेल तरी चालतो. तर असं ज्यांना सरकारी नोकरदार पोलीस खात्यातील मुलगी चालते त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आणि आपण जर या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपणास दररोज नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती मिळत राहील.